नमस्कार मित्रांनो, आजकाल शरद पवारांच्या फारशा बातम्या येत नाहीयेत. एका अर्थाने शरद पवार हे काहीसे निष्क्रिय झालेत असंही म्हणता येईल. मध्यंतरी ज्या 288 नगरपालिका नगरपरिषदांच्या निवडणुका झाल्या त्यानिमित्ताने सुद्धा त्यांच्या पक्षातर्फे या निवडणुका आपापल्या पातळीवर लढवल्या जात असताना त्याच्या प्रचारासाठी सुद्धा शरद पवार गेले नाहीत. तेव्हा एक शरद पवारांचा उल्लेख आला. बाकीच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आजकाल जवळजवळ शरद पवारांकडे सगळ्याच माध्यमांनी पाठ फिरवलेली दिसते. पण शेवटी मी कितीही शरद पवारांचा टीकाकार असलो तरी एक मुरब्बी आणि अनुभवी राजकारणी म्हणून शरद पवारांविषयी माझ्या मनातला आदर.
ज्या प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चाललेलं आहे, ज्या दिशेने एकूण देशाच्या किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाची वाटचाल होतीये, ती वाटचाल जर तुम्ही बारकाईने बघितली तर ही वाटचाल गेल्या गेल्या लोकसभा निवडणुकीचे निकाल येण्यापूर्वी आणि मतदान चालू असताना या दिशेने वाटचाल होऊ शकते भारताच्या राजकारणाची, अशी भविष्यवाणी करणारा एकमेव राजकारणी होता, त्याचं नाव शरद पवार. लक्षात ठेवा मित्रांनो, शरद पवार हे आज संघटनात्मक पातळीवर आणि पक्ष पातळीवर मागे पडत असले तरी राजकारणाची जाण आणि समज, त्यातले बारकावे किंवा येणाऱ्या
दिल्ली आणि तुमचा झारखंड आणि बिहार या निवडणुकांचे निकाल बघितले तर मी थक्क झालो. मी सध्या त्या निवडणुकांचा सगळा अभ्यास करतोय आणि तो अभ्यास करताना मी थक्क झालो एवढ्यासाठी की ही जी दिशा आहे, भारताचं राजकारण गेल्या 1-1.5 वर्षांमध्ये ज्या दिशेने सरकताना दिसतंय ती दिशा मलाही कळलेली नव्हती. पण शरद पवारांनी 1.5 वर्षापूर्वी अशी भविष्यवाणी केलेली होती. दुर्दैवाने त्याची गंभीर दखल कोणी घेतली नाही. मी सुद्धा थोडीफार घेतली, पण जितक्या गांभीर्याने आणि जितक्या बारकाईने त्याची दखल घ्यायला पाहिजे होती ती मी सुद्धा घेतली नाही, हे मी प्रामाणिकपणे कबूल करतो. आणि कबूल एवढ्यासाठी करतो की ती कारण ती बारामतीची निवडणूक ही पवारांच्या घरातच होत होती. एका बाजूला त्यांची लाडकी कन्या उभी होती तर दुसऱ्या बाजूला पुतण्याची पत्नी म्हणजे सून उभी होती. नंद आणि भाऊजे यांच्यामध्ये बारामतीची लढत चालू होती. आणि ज्या दिवशी ती बारामतीचे मतदान होणार होतं किंवा चालू होतं अशा वेळेला एक विषय अचानक चर्चेत आला. तो इंडियन एक्सप्रेस नावाच्या एका इंग्रजी दैनिकाला शरद पवारांनी दिलेली मुलाखत. आज सगळे विसरून गेले, मी सुद्धा विसरून गेलो ते मान्य करतो, पण अचानक आत्ताच्या सगळ्या गेल्या काही महिन्यातल्या राजकारणाची वाटचाल बघितल्यानंतर मला अचानक शरद पवारांची ती मुलाखत आठवली.
महिला पत्रकारांनी शरद पवारांना एक प्रश्न विचारला होता की तुमचा जो राष्ट्रवादी पक्षाचा गट आहे तो सुद्धा तुम्ही काँग्रेस पक्षात विलीन करणार आहात का? तेव्हा शरद पवारांनी आपल्या स्वभावानुसार एक उडवाउडवीचंच उत्तर दिलं की मी असा एकटा निर्णय घेऊ शकत नाही, माझ्या पक्षाचे सहकारी आणि ज्येष्ठ कार्यकर्ते नेते आहेत, त्यांना विचारूनच असा निर्णय घ्यावा लागेल. तेव्हा मी आत्ता सांगू शकत नाही की राष्ट्रवादी शरद पवार गट जो आहे त्याला काँग्रेसमध्ये विलीन केलं जाईल, हे मी आत्ता सांगू शकत नाही, असं शरद पवारांनी म्हटलं होतं.
पण गंमत अशी आहे की हा स्वभाव आहे शरद पवारांचा, कधीकधी ते अत्यंत बालिश पद्धतीत जातात, पण तरी तो भाग बाजूला ठेवून शरद पवारांनी जे भाकीत केलं होतं की प्रादेशिक छोट्या आणि स्थानिक पातळीवर राजकारण करणाऱ्या राजकीय पक्षांना यानंतरच्या राजकारणामध्ये आता भवितव्य उरलेलं नाही, हे सगळ्यात पहिलं सुतवाच त्या मुलाखतीतून शरद पवारांनी केलेलं होतं. आणि बघा, त्यानंतर अवघ्या 3 महिन्यांमध्ये काश्मीर आणि हरियाणा या दोन
आमदार आले, पण तरी तिसऱ्या क्रमांकावर असलेला RJD आहे, त्याला भाजपपेक्षा 2% मतं जास्त आहेत. महाराष्ट्रात सुद्धा आपण बघितलं तर प्रचंड मोठं बहुमत महायुतीला मिळालं, पण महायुतीची मतांची संख्या जवळजवळ 48% गेलेली असली तरी NDA alliance म्हणून जे उबाठा, शरद पवार गट आणि काँग्रेस या तिघांना मिळालेली मतंसुद्धा 35 एक टक्क्यांच्या घरात आहेत. दोघांमध्ये 15 टक्क्यांचा फरक आहे. म्हणजे त्या पक्षांचे आमदार किती आले याकडे आपण बघतो, पण त्या पक्षांचा आजही पाठपुरावा करणारा मतदार मोठ्या संख्येने आहे. जसा बिहारमध्ये काँग्रेसचा फार मोठा बेस नाही आणि दिल्लीत पण नाहीये, पण महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा मोठा बेस आहे. 10% आसपास एकट्या काँग्रेसची मतं आहेत, 10% आसपास तुमच्या उद्धव ठाकरेंची मतं आहेत आणि त्या तीन पक्षांना एकत्र केलं तर 32 ते 34% मतं होतात. त्यामुळे त्याला सुपडा साप म्हणणं हा शुद्ध मूर्खपणा आहे. त्या पायावर उभं राहून त्यांनी सिरियसली पक्षाची संघटना बांधणी केली तर त्यांना
म्हणून त्यांच्यासमोर उभा ठाकलेला कुठचा आहे राष्ट्रीय पक्ष तर भारतीय जनता पक्ष आहे. भारतीय जनता पक्षाला जवळजवळ 28 ते 30% मतं आहेत, पण एकनाथ शिंदे आणि अजितदादा या दोघांचे पक्ष सोबत घेऊन त्याला एवढी मोठी मजल मारता येते. पण जर उबाठा आणि शरद पवार गटासकट काँग्रेस हा एक पक्ष एक जीव म्हणून उभा राहिला तर त्याला मिळालेली मतं भाजपपेक्षा अधिक आहेत. आणि शरद पवार जे म्हणतायत की उबाठा आणि शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन झाला तर तो भाजपला, एकट्या भाजपला राष्ट्रीय पक्ष म्हणून महागात पडू शकतो. आणि त्यामुळे शरद पवारांनी सांगितलेली जी भविष्यवाणी आहे की प्रादेशिक छोट्या पक्षांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल, ते किती बरोबर आहे हे अगदी महाराष्ट्रातली आकडेवारी आपल्याला दाखवते. अर्जात ते होईल का नाही होईल हा वेगळा विषय आहे, पण ते नाही झालं तर मग हळूहळू तो मतदार शरद पवार गट किंवा उबाठा शिवसेना यांना सोडून काँग्रेसकडे वळू शकतो, कारण काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे, जी गोष्ट इतर अनेक ठिकाणी घडताना दिसली. भाजपसुद्धा जनता दल वगैरे सारखाच एक पक्ष होता, 3-4 राज्यांमध्ये त्याची ताकद बरी होती, पण हळूहळू करत इतर प्रादेशिक पक्षांचा काँग्रेस विरोधी मतदार हा भाजपकडे पोलराईज होत गेला, ध्रुवीकरण होत गेलं आणि भाजपची देशव्यापी ताकद वाढली. तसा अँटी BJP जो मतदार आहे तो जर काँग्रेसकडे राष्ट्रीय पक्ष म्हणून आकर्षित होत गेला, वळत गेला, कन्सॉलिडेट होत गेला तर ताकद वाढणार आहे काँग्रेसची. आणि ती गोष्ट शरद पवारांनी आपल्या भविष्यवाणीत सांगितलेली आहे. आता आपण थोडा आणखी सूक्ष्म पातळीवर जाऊ. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा सगळ्यात मोठा धक्का हा महाविकास आघाडीला बसलेला नाही.
बच्चू कडू यांचा एक पक्ष अमरावती वगैरे 2-3 जिल्ह्यापुरता आहे, प्रहार किंवा काहीतरी इकडे वसई विरार. म्हणून त्यांच्यासमोर उभा ठाकलेला कुठचा आहे राष्ट्रीय पक्ष तर भारतीय जनता पक्ष आहे. भारतीय जनता पक्षाला जवळजवळ 28 ते 30% मतं आहेत, पण एकनाथ शिंदे आणि अजितदादा या दोघांचे पक्ष सोबत घेऊन त्याला एवढी मोठी मजल मारता येते. पण जर उबाठा आणि शरद पवार गटासकट काँग्रेस हा एक पक्ष एक जीव म्हणून उभा राहिला तर त्याला मिळालेली मतं भाजपपेक्षा अधिक आहेत. आणि शरद पवार जे म्हणतायत की उबाठा आणि शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन झाला तर तो भाजपला, एकट्या भाजपला राष्ट्रीय पक्ष म्हणून महागात पडू शकतो. आणि त्यामुळे शरद पवारांनी सांगितलेली जी भविष्यवाणी आहे की प्रादेशिक छोट्या पक्षांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल, ते किती बरोबर आहे हे अगदी महाराष्ट्रातली आकडेवारी आपल्याला दाखवते. अर्जात ते होईल का नाही होईल हा वेगळा विषय आहे, पण ते नाही झालं तर मग हळूहळू तो मतदार शरद पवार गट किंवा उबाठा शिवसेना या
पालघर, ठाणे या परिसरामध्ये हितेंद्र ठाकूर यांचा बहुजन विकास आघाडी नावाचा पक्ष आहे, त्यालाही दणका बसलेला आहे. तसाच किरकोळ छोटे छोटे पॉकेट असलेला प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी नावाचा पक्ष आहे. तसाच तुमच्या राज ठाकरेंचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा एक पक्ष आहे, जो ठराविक पॉकेट असलेला आहे. हे सगळे छोटे पक्ष आहेत, त्यांना गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये असला जबरदस्त तडाखा बसला की त्यांची मतांची टक्केवारी घसरत घसरत नको तितकी खाली आलेली आहे. तेवढी ती उबाठा शिवसेना किंवा शरद पवार गटाची नाहीये, पण त्यांची मतं घट्ट आहेत आणि त्यामुळे मतदार ज्या दिवशी आपण बिहारकडे बघितलं किंवा आपण हरियाणाकडे बघितलं, हरियाणामध्ये आधीच्या विधानसभेमध्ये.